अपयशी लोक हे झटपट मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतात, पण बऱ्याचदा जो मार्ग सोपा वाटतो, जो मार्ग आपल्याला शॉर्टकट वाटतो, तोच आपल्यासाठी सर्वात कठीण मार्ग असतो. कारण त्या मार्गावरून चालल्यानंतर आपल्याला यश मिळेल याची खात्री देता येत नाही. याच्यावरतीच आज मी बोलणार आहे आणि अर्थातच आपलं नक्की कुठे चुकतंय याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. हॅलो वॉरियर्स, स्वागत आहे तुमचं वॉरियर ऑफिसर वर्ल्डमध्ये, जिथे आपण फक्त लढण्याची नाही जिंकण्याची तयारी करतो. एक गोष्ट खूप सुंदर वाचनात आली. एका झाडावरती एक चंडोल पक्षी बसलेला असतो आणि तो निरीक्षण करत असतो, म्हणजे त्याला त्याचं पोट भरण्यासाठी आळ्या शोधून खाव्या लागत असतात. एके दिवशी तो पाहतो की एक शेतकरी झाडाखालून चाललेला आहे आणि त्याने डब्यामध्ये खूप सगळ्या आळ्या घेतलेल्या आहेत. तो चंडोल पक्षी त्या शेतकऱ्याला विचारतो की या आळ्यांचं तू काय करणार आहेस? त्याच्यावरती तो शेतकरी त्याला उत्तर देतो की या आळ्या मी बाजारात नेऊन विकणार आहे आणि याच्या बदल्यात मला काही पिसं मिळतील. याच्यावरती चंडोल पक्षी म्हणतो, माझ्याकडे याच्यापेक्षा भारी आयडिया आहे, तू त्यातल्या आळ्या मला खायला दे आणि मी माझी काही पिसं काढून तुला देईन, याने तुझंही काम होईल आणि माझंही काम होईल. शेतकऱ्याला ही आयडिया आवडते आणि शेतकरी ठीक आहे म्हणतो. आता यांचा हा दिनक्रम सुरू होतो. शेतकरी आळ्या घेऊन येतो, त्या चंडोल पक्षाला देतो आणि त्याच्या बदल्यात चंडोल पक्षी आपलं पीस काढून त्या शेतकऱ्याला देतो. पण एक दिवस असा येतो की चंडोल पक्षाच्या शरीरावरची सगळी पिसं नाहीशी होतात. आता त्या चंडोल पक्षाला शेतकऱ्याला देण्यासाठी त्याच्याजवळ काही तर नसतंच, पण त्याला आता उडताही येत नाही, तो कुरूपही दिसायला लागतो आणि शेवटी उपाशी राहून तो मरून जातो. त्या चंडोल पक्षाला हा मार्ग खूप सोपा वाटलेला असतो की शेतकऱ्याकडून आळ्या घ्याव्या आणि त्याला काही पिसं द्यावेत, पण हा त्याच्या आयुष्यातला सगळ्यात अवघड मार्ग ठरतो, जो त्याला लगेच लक्षात येत नाही. अभ्यास करताना असेच आपण सुद्धा कुठेतरी भरकटत असतो, आपले मार्गसुद्धा चुकत असतात, पण सुरुवातीला आपल्याला ते खूप सोपे वाटतात आणि म्हणूनच अगदी सहजपणे आपण त्या मार्गावरून चालायला लागतो. प्रश्नपत्रिका विश्लेषण ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येक पोस्ट होल्डरनी त्याच्या आयुष्यात केलेली असते आणि प्रत्येक पोस्ट होल्डर ज्याने पण एक्झाम क्रॅक केली आहे तो प्रत्येक विद्यार्थी, तो प्रत्येक अधिकारी तुम्हाला सांगत असतो की प्रश्नपत्रिका विश्लेषण करणं आणि स्वतःच्या नोट्स काढून त्या रिवाय रिव्हिजनसाठी वापरणं फार महत्त्वाचं आहे.
पण आपल्याला त्या चंडोल पक्षासारखा सोपा मार्ग हवा असतो आणि म्हणूनच आपण प्रश्नपत्रिका विश्लेषण स्वतः करण्याऐवजी इतर ठिकाणावरून कुठून मिळतंय का याच्या शोधात असतो. आपल्या स्वतःच्या शॉर्ट नोट्स तयार कराव्यात याचा आपल्याला इतका आळस असतो की आपण नोट्स कुठून मिळत आहेत का हे शोधत असतो आणि दुसऱ्याच्या नोट्समधून वाचून आपण पास होण्याचा प्रयत्न करतो. आणि मग जेव्हा तीन चार वर्षांचा कालावधी जातो तेव्हा आपण म्हणतो की चार वर्ष झालं मी तयारी करत आहे पण मला यश मिळत नाही. आपण जो सोपा मार्ग निवडलेला असतो तो किती कठीण आहे हे आपल्याला कळत नाही. कळतं तेव्हा जेव्हा वेळ निघून गेलेली असते. अंगणात जेव्हा गवत येतं ना, त्याला काढून टाकण्याचा सर्वात सोपा मार्ग असतो ते म्हणजे गवत काढण्याची जी मशीन असते त्याने ते गवत कापून टाकायचं. पण असं गवत काढल्याने फक्त तीन चार दिवस ते अंगण स्वच्छ सुंदर दिसतं, पण नंतर ते गवत पुन्हा लगेच उगवायला लागतं. याच्यासाठी थोडा कठीण मार्ग असतो तो म्हणजे गुडघ्यांवरती खाली बसायचं आणि ते गवत मुळासकट उपटून टाकायचं, ज्याने ते गवत तिथे परत येणार नाही आणि आलं तरी तितक्या प्रमाणात आणि तेवढ्या लवकर ते येणार नाही. पण आपल्याला अवघड मार्ग नेहमीच नकोसा वाटतो. आणि या स्पर्धा परीक्षेच्या तयारीत सुद्धा आपल्याला जेवढं काही आयतं मिळेल तेवढं हवं असतं. स्वतःहून कष्ट करण्याची आपली तयारी नसते, पण पोस्ट मात्र मला लगेच मिळाली पाहिजे ही अपेक्षा असते. म्हणूनच जर तुम्हाला सुद्धा काही प्रयत्न केल्यानंतरही यश मिळत नसेल तर एकदा थांबा आणि स्वतःला विचारा की सोपा वाटणारा मार्ग मी निवडलाय का, जो मला आत्ता सोपा वाटतोय पण तो ॲक्च्युली माझा प्रवास कठीण करतोय. कारण हीच ती वेळ आहे स्वतःला जागं करण्याची. पटलं तर विचार करून पहा आणि जर मी बोलते हे पटलं असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. असेच व्हिडिओज या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. जे काही वाचन मी करते किंवा जिथून कुठे कुठून असे काही विचार माझ्या वाचनात येतात, ऐकण्यात येतात, ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी प्रयत्न करत असते. आणि हे प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडत असतील, कारण ज्या पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देता तर निश्चितपणे ते आवडत आहेत. सो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असेच विचार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.